Kalwan तालुक्यातील रवळजी येथील भागवत मित्रमंडळ व समस्त ग्रामस्थांच्या वतीने मंगळवार दिनांक 3 सप्टेंबरपासून सांब सदाशिव महादेव मंदिराच्या सभागृहात सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज व परमपूज्य माऊली महाराज नाशिक यांच्या कृपाशीर्वादाने कथाव्यास भागवत किंकर विठ्ठलदासजी महाराज वृंदावनकर यांच्या सुश्राव्या वाणीतून आठवडाभर रात्री 8 ते 11 या कालावधीत संगीतमय दिव्य शिवमहापुराण कथा व विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 3 सप्टेंबरपासून चालू असलेल्या शिवपुराण कथेत दिवसेंदिवस भाविकांचा उत्साह वाढत असून महिलांची उपस्थिती लक्षवेधी ठरत आहे. या कार्यक्रमात रात्री कथेतून प्रश्नमंजुषा स्पर्धा व हबप मनोहर महाराज यांच्या सजावटीतून देवदेवतांचे हुबेहूब दृष्टांत कथेतून झांकीतून सांगितला जात असल्यानं भाविकांमध्ये अतिउत्साह दिसून येतोय. उत्तेजित भाविकांना बक्षिसेही कथाव्यास किंकर विठ्ठलदासजी महाराज यांच्या हस्ते वाटप केले जाते. या अमृत महोत्सवी शिवपुराण कथेस हबप हनुमंत महाराज पाटील धुळे, हबप विशाल महाराज इंगळे अकोला, तबलावादक हबप ईश्वर महाराज बोडखे जालना, झाकी सजावट हबप मनोहर महाराज, हबप ऋतिक महाराज आदींच्या संगीतमय सुराने व एकविरा साऊंड सिस्टीम रावळगाव यांच्या मंजूळ ध्वनीने शिवमहापुराण कथा आठवडाभर चालणाऱ्या भागवत कथा सप्ताहात या कार्यक्रमांचा पंचक्रोशीतील भाविकांनी शिवमहापुराण व ज्ञानयज्ञाचा लाभ घ्यावा असे आवाहन भागवत मंडळ व रवळजी ग्रामस्थांनी केले आहे. कार्यक्रमाची सांगता सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी हबप विजय महाराज काळे पिंपळनेर यांच्या काल्याच्या कीर्तनाने होणार असून भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन भागवत मंडळ व रवळजी ग्रामस्थांनी केले आहे. Marathi Kesari News रवळजी प्रतिनिधी साहेबराव निकम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.